अवघ्या महाराष्ट्राचं आवडतं देवस्थान म्हणून आपण बिरोबा देवस्थानकडे बघतो. या यात्रेमध्ये केवळ महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातले भाविक मोठ्या संख्येनं आणि आनंदानं या यात्रेमध्ये सामील होत असतात आणि त्यामुळे एकाच वेळी 4 ते 5 लाखाचा भाविकांचा हा मेळावा इथे जमत असल्यामुळं त्या लोकांना सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हे देवस्थानच्या मार्फत, देवस्थान ट्रस्टच्या मार्फत केलं जातं. साधारण उन्हाळ्यातले दिवस असल्यामुळं आणि यावेळी तसं तापमानसुद्धा जास्त असल्यामुळं लोकांना प्राथमिक गरज म्हणून पिण्याच्या पाण्याची उपलब्धता चांगल्या प्रकारे, स्वच्छ पाणी, निरोगी पाणी, दूषित मुक्त असं पाणी या देवस्थान ट्रस्टमार्फत आणि ग्रामपंचायतमार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यासाठी ज्या गावातल्या पाणीपुरवठा विहिरी आहेत, त्याचबरोबर काही बाहेरचे टँकरसुद्धा भाविक उपलब्ध करून देत आहेत आणि त्यांच्यामार्फत या भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोय अतिशय चांगल्या प्रकारची केली जाते. विजेची सोय असेल, रस्त्यांची सोय किंवा STची येण्या जाण्याची सोय किंवा इतर आरोग्याची सोय, या सगळ्याच सोयी देवस्थानमार्फत इथं आयोजित केलेल्या आहेत आणि त्या त्या देवस्थानच्या विभागामध्ये त्या सोयी सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत. त्याचा सगळ्या भाविकांनी त्याची उपलब्धता अनुसरावी. ते सांगतील त्याप्रमाणे जरा थोडीशी शिस्तीचं सुद्धा पालन करून चांगल्या प्रकारे या यात्रेचा आनंद घ्यावा. खूप चांगल्या प्रकारचं नियोजन या देवस्थानमार्फत आणि ग्रामपंचायतमार्फत केलेलं आहे. देवाच्या जवळचा परिसर अतिशय मोठा आहे. जवळ 200 बाय 200 मीटर बाय 200 मीटर एवढा मोठा चौक आतमध्ये असल्यामुळं भाविकांची गर्दी जास्त होत नाही. सगळ्यांना दर्शनाचा आनंद अगदी देवापर्यंत जाऊन घेता येईल आणि म्हणून सगळ्यांनी थोडं शिस्तपालन केली, सगळ्यांनीच आम्हाला सहकार्य केलं तर इथं चांगल्या प्रकारचं यात्रा शांततेमध्ये, विशेषतः पूर्वी जी चोरी किंवा पाकिटमारी वगैरे व्हायची ती सुद्धा आता जवळजवळ थांबली आहे. शिवाय मांसाहारी यात्रा असल्यामुळं इथं सामिष जेवण असतं आणि त्यामुळं काही थोडे मद्याचा वापरसुद्धा होतो, तर तो सुद्धा त्याच्यावरही नियंत्रण आणलं आहे आणि म्हणून त्याचाही वापर जास्त होणार नाही. आणि सगळे यात्रेकरू एकमेकाला भेटत असतात, एकमेकांचे लांब लचक कुठेतरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असल्यामुळे बरेचसे एकमेकांना त्याचवेळी या यात्रेच्या निमित्ताने इथं सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, एकमेकांचे आदानप्रदान होतं आणि चांगल्या प्रकारची देवस्थानमार्फत सोय इथं होते. लाईटची सुद्धा म्हणजे रात्रीचा प्रकाशसुद्धा इथं चांगल्या प्रकारे आहे. CCTVचे कॅमेरे इथं सगळीकडे उपलब्ध आहेत आणि त्यामुळं सगळ्या प्रकारच्या सोयी या देवस्थानामार्फत आपण लोकांना पुरवण्याचा, भाविकांना पुरवण्याचा प्रयत्न आमचा आहे. जर त्यातूनही जर कोणाला काही अडचण आली किंवा कोणाच्या काही आणखी सूचना असतील तर त्या सूचना ट्रस्टच्या कार्यालयामध्ये येऊन जर त्यांनी केल्या तरीसुद्धा त्याचा आम्ही यामध्ये आणखी थोडंसं काही सुधारणा करण्याची गरज असेल तर त्यासुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे त्याची दखल घेऊन करू. तर माझे सगळ्याच भाविकांना विशेष करून सगळ्यांना आवाहन आहे की शांततेमध्ये आणि संयमानं आणि आमच्या ट्रस्टला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि यात्रेचा आनंद घ्यावा.
आध्यात्मिक आणि धार्मिक प्रचंड महत्त्व या देवस्थानला आहे आणि भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून बिरोदेवाची जगभर ख्याती आहे. काय सांगाल या संदर्भात?
तसं बिरोबा देवाला काशीलिंग म्हणून संबोधलं जातं. म्हणजे जी काही भारतातली काही लिंग आहेत त्यापैकी काशी या दक्षिण भारतामधलं काशीचं जे लिंग आहे तर ते शिवलिंग इथं या काशीलिंग म्हणून इथं दक्षिण भारतामध्ये म्हणजे आरेवाडीमध्ये ते आहे आणि त्यामुळं एक शंकराचा अवतार म्हणूनच संबोधलं जातं आहे. आणि त्यामुळं मग त्यांना आराध्य दैवत मानून त्यांच्यासाठी जी काही गाणी किंवा धनगरी ओव्या म्हणतो आपण, त्या ओव्यांचं सुद्धा चांगल्या प्रकारचं आयोजन केलं जातं. त्यांच्यामार्फतसुद्धा काही लोकांना संदेश दिला जातो आणि अशा प्रकारची आणखी बरीचशी काही धार्मिक किंवा इतर प्रसंग आहेत की त्याच्यामार्फत आपण समाजाला चांगल्या प्रकारचं उद्बोधन करण्याचा प्रयत्न या ट्रस्टमार्फत केला जातो.
बिरोबा देवस्थानचा विकास ही काळाची गरज बनलेली आहे. अनेक भक्तांना आस लागून राहिलेली आहे की मंदिराचा मोठ्या झपाट्यानं विकास झाला पाहिजे, विस्तार झाला पाहिजे. काय सांगाल, सध्याचं स्टेटस काय?
जसं मी सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्रातलं एक नामांकित देवस्थान म्हणून आपण या बिरोबा देवस्थानकडे बघतो आणि त्यामुळं महाराष्ट्रातून सगळे भाविक, अख्ख्या महाराष्ट्रातून सगळे भाविक इथं जमा होतात. केवळ महाराष्ट्रात नाही तर लगत असणारा कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश इथूनही मोठ्या संख्येनं भाविक येतात आणि त्यामुळं या सगळ्याच भाविकांची सेवा करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि आम्ही त्यामार्फत ते करतोय. ग्रामपंचायत आहे, ट्रस्ट आहे, हे चांगल्या प्रकारे या देवस्थानच्या सगळ्या सोयीसुविधा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे.